नेमकं कशामुळे हा झालेला आहे आणि सध्या काय स्थिती नेमकी आहे?
प्रायमरी माहिती आहे की जवळजवळ 9:30चे सुमारास या ठिकाणी दोन लोक जे आहेत ते उभे होते आणि त्यांच्यावर जे आहे ते काही लोकांनी येऊन हल्ला केला आहे आणि त्यांच्यामध्ये जे आहे ते 5 एक राऊंड फायरिंग पण केले आहे आणि यांच्यामध्ये वनराज आंदेकर म्हणून जे इसम आहे त्यांची जे आहे ते मृत्यू झालेला आहे. त्यांना जे आहे KEM हॉस्पिटलला आणले गेले होते, परंतु त्या ठिकाणी ते ब्रॉट डेड असं आणले गेले आहे आणि आता त्यांची जे बॉडी आहे ते ससून हॉस्पिटलला पोस्टमॉर्टमसाठी पाठविण्यात आलेलं आहे आणि यांच्यामध्ये आता पुढील तपास आपले क्राईम ब्रांच आणि पोलीस स्टेशन आणि झोनचे टीम करत आहे. आता प्राथमिकदृष्ट्या जे आहे त्यांच्यावर जे आहे ते शार्प हतियारने वार पण झालेला आहे आणि त्यांच्यामुळे त्यांची मृत्यू झाली आहे अशा प्रकारची प्राथमिक माहिती मिळालेली आहे. आता फायनल माहिती आपल्याला पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतर मिळणार आहे.
सर, नेमकं काय झालं होतं? पण किती वाजता हा प्रकार घडला? वनराज आंदेकर घराच्या बाहेर पडले होते, नेमकं कशामुळे त्यांच्यावर वार झाले?
9:30च्या सुमारासची एक घटना आहे. ते दोन उभे होते, वनराज आंदेकर आणि त्यांचे एक जे आहे ते चुलत भाऊ, आणि त्याच वेळी काही लोक इथे आलेले आहे आणि त्यांच्यावर फायरिंगही केलेले आहे आणि शार्प वेपननेही हल्ला केलेला आहे आणि यांच्यामध्येच त्यांची मृत्यू झालेली आहे आणि ज्यापर्यंत ते KEM हॉस्पिटलला पोहोचला होता त्यापर्यंत ब्रॉट डेड तिथे त्या ठिकाणी आणले गेले.
सर, एकूण किती गोळ्या झाडल्यात आणि आरोपी किती होते?
एकूण आता जे प्राथमिक माहिती आहे की 5 राऊंड फायर झालेला आहे आणि आरोपीबद्दल अजूनही क्लिअर नाही आहे की किती लोक होते, याबद्दलचे शोध जे आहे आणि तपास चालू आहे.
सर, प्रायमा फेसी काही कौटुंबिक वाद समोर आला आहे का? प्रायमा फेसी.
नेमकी ही घटना कशावरून घडली?
नाही, एक वेळ आपल्याला आरोपी मिळाल्यानंतर त्यांनी काय मुळे केलेलं आहे ते क्लिअर होतील. ज्यापर्यंत आपल्याला आरोपी क्लिअर होत नाही त्यापर्यंत त्यांच्यावर टिप्पणी करणे योग्य होणार नाही. आता आमचे जे पूर्ण फोकस आहे की जे आहे आरोपी कोण होता त्यांचे शोध घेण्यावर आपला पूर्ण फोकस आहे आणि आमचे टीम्स जे आहे यांच्यामध्ये लागलेले आहे आणि लवकरात लवकर जे आहे ते आम्ही हे जे आरोपी शोधण्याचा आणि त्यांना पकडण्याचा प्रयास करणार आहे.
एकूण किती आरोपी होते?
किती आरोपी होते आणि त्यांनी नेमकं हे लाईट वगैरे बंद करून असं काही केलं असं समजतंय, नेमकं त्यामध्ये काय
नाही, अशी माहिती नाही आहे आपल्याला. एक वेळ क्लिअर अजून झालं नाही की किती आरोपी होते, नेमके कोण होते. काही सस्पेक्टचे नाव आलेलं आहे, परंतु आता त्यांचे नाव देणे या स्थितीमध्ये उचित नाही आहे. एक वेळ ते कन्फर्म झालं त्यानंतर नेमके आम्ही जे आहे ते सर्व नाव आपल्यासोबत शेअर करू.
हा व्हिडिओ आवडल्यास जरूर शेअर करा. तुम्ही हा व्हिडिओ आपल्या फेसबुक पेजवर बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर आपल्या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करा.